पहा, अजब दुनिया. आपल्याकडे आहे एक पळसाचं झाड. आपण कधीच पाहिलं नसेल की पळसाच्या झाडाला तीन पानाव्यतिरिक्त पान पाच पानं असतील, पण आहे. बघा, हे पान आहे, पळसाचं आहे, व्यवस्थित आहे. आणि याला मोजून पहा, एक दोन तीन चार आणि पाच. बिलकुल अजब पान आहे. दुसरं पण आहे, दुसरी पण डाई आहे, याला पण पूर्ण पाच पानं असे आहे अवेलेबल. आणि हा पण एक डाई आहे, याला पण दोन लहान पानं आहे आणि तीन मोठी आहे. असं छोटंसं झाड आहे, आपल्याला शोधून सुद्धा भेटणार नाही अशा पद्धतीचं पळसाचं झाड.